नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं Nandini Recipeमध्ये स्वागत स्वागत. बघा, आज मी तुम्हाला काय दाखवते. आज तुम्हाला मी साबुदाणा हा चांगला भिजवून घेतलेला आहे, असा मोकळा असा झालेला आहे. तर साबुदाण्याची खिचडी आज मी तुम्हाला दाखवत आहे. ती कशा पद्धतीने करता आणि कशी करतात झणझणीत आणि चणचणीत खिचडी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, आपण साबुदाणा चांगला असा भिजवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण हे शेंगदाणे घेतलेले आहे. तर आता आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. त्याच्यानंतर हे मीठ घेतले आहे आणि झणझणीत होण्यासाठी, चांगली चरचरीत खिचडी होण्यासाठी हे मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या. तर हे साहित्य आपण घेतलेलं आहे. तर आता बघा मी कशी बनवते झणझणीत आणि चणचणीत ही साबुदाण्याची खिचडी. त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. तर हे बघा, त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतले तुम्हाला दाखवले. तर आता आपण प्रथम काय करणार आहोत, शेंगदाणे भाजून घेणार आहोत. साधे आणि सोपी, बटाटे ना टाकता एकदम झटपट बनणारी झणझणीत बनणारी शेंगदाणे खिचडी. तर आता हे शेंगदाणे आपण चांगले भाजून घेणार आहे. आता तोपर्यंत बघा, याच्यात ह्या हिरव्या मिरच्या टाकल्या जाणार आहे, हे मीठ टाकणार आहे. आता इकडे शेंगदाणे भाजताय. चांगले असे खरपूस शेंगदाणे भाजायचे. इकडे साबुदाणा असा मोकळा करून घ्यायचा. पूर्ण असा मोकळा झालेला आहे साबुदाणा. तर ह्या पद्धतीने आपण साबुदाणा असा मोकळा करून घेतला. आता आपले शेंगदाणे चांगले हे खिचडीचे भाजताय. मैत्रिणींनो, काळेपट असे करायचे चांगले. कोणी फुकून घेतं, कोणी त्यांना साफ करून घेतं, कोणी नाही घेत. पण मी साधारण सांगते, मी काही साफ करत नाही. मी असंच साधारण टाकून म्हणजे व्यवस्थित आणि झणझणीत छान खाली याचे टलकरं थोडेसे फुकून काढणार. आणि साधारण अशा रेसिपी राहणार आहे आपल्या झटपट. खाऊन बघा कशी खिचडी होते, झणझणीत साधी सोपी साबुदाण्याची खिचडी. आता हा बघा साबुदाणा भिजला आणि हे बघा आता आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. आता आपण काढून घेऊ. आता हे याच्यात टाकणार आहोत.
हे शेंगदाणे आपण आता हे शेंगदाणे आपण तव्यावर बारीक करणार आहोत. हे शेंगदाणे आपण असे तव्यावर, हे पाट्यावर बारीक करणार आहोत. सॉरी, तव्यावर नाही, पाट्यावर बारीक करणार आहोत. असे साफ करून घेणार आहोत. हे मिरच्या आणि शेंगदाणे हे एकत्र ह्या पाट्यावर वाटणार आहोत. बघा, आपला गावाकडचा पाटा तर वाटतो बिना तेलाचं. हे बघा, हे वाटून घेणार आहोत, शेंगदाणे वाटून घेणार आहोत एकत्र आपल्या साबुदाण्याच्या खिचडीसाठी. हे बघा, शेंगदाणे आता कसे साफ झालेले. शेंगदाणे आणि मिरच्या आणि मीठ हे पाटावर आपण वाटून घेणार आहोत. असं पाट्यावर आपण आता खसा खसा वाटून घेणार आहोत. असे आपण बारीक वाटून घेणार आहोत. हे बघा, अशा मिरच्या ठेसून घ्यायच्या. हे बघा, असं वाटून घ्यायचं. हे हातच आले पाहिजे नुसते असे असे. हे बघा, शेंगदाणे असे बारीक वाटून घ्यायचे. 5 मिनिटं राहू दे, तसं. धरून घ्यायचं. हे बघा, असे शेंगदाणे वाटून घ्यायचे. असंच आहे. हा बा, हा साबुदाणा. तर हा साबुदाणा आपण याच्यात टाकलेला आहे. हे बघा, हा बघा, कसा मोकळा मोकळा झालेला आहे साबुदाणा. आता हे शेंगदाणे वाटून घेतलेले आहे आपण, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे मीठ. आता आपण याच्यात हे टाकायचं साबुदाणे.
दाखवतो. हे बघा, असं हलवून घ्यायचं. आता आपण ही याची साबुदाण्याची खिचडी झणझणीत आणि चणचणीत करणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण खिचडी बनवणार आहे. दाखवून दे. हे बघा, फोटो काढून. हे बघा, या पद्धतीने आपण हे आता शेंगदाणे त्याच्यात मिक्स केले साबुदाण्यामध्ये. तर आता हे मिक्स झालेले आहे. हे बघा, पूर्ण मिक्स झालेले आहे. आता याची खिचडी आपण बनवणार आहोत. हे बघा, याच्यामध्ये आपण असा या पद्धतीने दारडा टाकलेला आहे. दारडा म्हणजे गावठी तूप. हे गावठी तूप आहे आपली. हे बघा, ह्या पद्धतीने आपण झणझणीत अशी चणचणीत खिचडी करणार आहोत. ती बघा आणि त्याच पद्धतीने तुम्ही करा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा. हे बघा, तेल कसं आपलं उकळून गेलेलं आहे तेल. तसं थोडं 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 करून आता ही चांगली आपण अशी हलवून घेऊ. सर्व शेंगदाणे आणि मिरची त्याच्यात मिक्स झालेले आहे. तर आता आपण चांगली खिचडी हे हलवून घेऊ. त्याच्यात थोडंसं चवीनुसार हा बघा आहे मीठ, असं मीठ टाका थोडं चवीनुसार. या पद्धतीची खिचडी तुम्ही बनवा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. आता आपण परत हलवू तिला चांगले. आता ही आपण चांगले हलवून घेतलेले आहे. खिचडी आपली तयार झालेली आहे. हे बघ, बघ, सगळे लालसर झालेले आहे. खिचडी तयार झालेली आहे. चौबाजूने हलवून घेतलेले आहे. या पद्धतीने बनवा. हे बघा, खिचडी आता चांगली आपण हलवून घेतली आहे, तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊ तिला. बघा, ह्या पद्धतीने ते तयार झालेले आहे. बघा. हे बघा, या पद्धतीने खिचडी काय रे? या पद्धतीने खिचडी तयार झालेली आहे. बघा, शेअर करा, लाईक करा. अशी तुम्ही खिचडी करून पहा, करून खा. चॅनलला लाईक करा.